समुद्रात पाण्यावर तरंगणारा एक माणूस, हातात प्राण आणि डोळ्यात एकच प्रश्न की अजून किती वेळ. हा व्हिडिओ जो सोशल मीडियावर व्हायरल होतोय तो तुम्हीही पाहिलाच असेल, पण यामागचं खरं सत्य काय आहे तुम्हाला माहिती आहे का? सांगते. म्हणतात ना की जिद्द, चिकाटी आणि अखंड प्रयत्न केले की माणूस मृत्यूला सुद्धा हरू शकतो. तसंच काहीसं घडलं फिशरमन Rabindranath Das यांच्यासोबत. ही घटना तेरा जुलै दोन हजार एकोणीसची आहे. Rabindranath Das हे मासेमारीचं काम करत होते. पंधरा साथीदारांसह ते मासेमारीला गेले होते. मात्र ज्या बोटीतून ते गेले ती बोट समुद्रात अचानक उलटली आणि दहा लोक तिथेच बुडाले. उरलेल्यांनी पाण्यात उड्या मारल्या, पण सगळे एक एक करून रवींद्रनाथ यांच्यासमोरच संपले. पाच दिवस ना खाणं ना पिण्याचं पाणी, केवळ जगायची जिद्द आणि लाटांवरचा संघर्ष. शेवटी एका बेटाजवळून जाणाऱ्या जहाजाच्या पायलटला रवींद्रनाथ दिसले. त्या पायलटनं लाईफ जॅकेट फेकलं आणि मृत्यूच्या दर्यातून रवींद्रनाथ यांना खेचून बाहेर काढलं. त्यावेळीच शूट झालेला हा व्हिडिओ आज पुन्हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. म्हणजेच दोन हजार एकोणीसचा हा व्हिडिओ सध्या जुलै दोन हजार पंचवीसमध्ये व्हायरल होत असला तरी ही घटना मात्र जुनीच आहे.